काय आपल्याला पिंपल्सचा त्रास होतोय? चेहऱ्यावर पिंपल्स, कपाळावर पिंपल्स, नाकावर पिंपल्स येत आहेत. हा भाग संपूर्ण पहा आणि याचे होमिओपॅथिक उपचार काय काय आहेत हे याच्यामध्ये मी सांगणार आहे. नमस्कार, मी Dr.Deepak Jagtap. आपण पाहत आहात Dr.Deepak Jagtap Show आणि या शोमधला होमिओपॅथी सर्वांसाठी, सर्वसामान्य लोकांना साध्या सोप्या भाषेमध्ये कळावा असा हा भाग. आज आपण विचार करणार आहोत पिंपल्स किंवा ॲक्ने पण याला म्हटलं जातं किंवा तारुण्य पिटिकासुद्धा म्हटलं जातं. तारुण्य पिटिका याचा अर्थच असा होतो की तरुण वयामध्ये सुरुवात ज्याला होते त्या पिटिका. तारुण्य पिटिकांचं वय जे आहे हे सर्वसाधारणतः तेरा, चौदा, पंधरा, सोळा या वयामध्ये चेहऱ्यावर पिंपल्स यायला सुरुवात होते. त्या अगोदर लहान वयामध्ये पिंपल्स चेहऱ्यावर येत नाहीत कधी. ज्यावेळेस हॉर्मोनल चेंजेस शरीरामध्ये मुलगा किंवा मुलगी ज्यावेळेस वयात यायला लागते त्यावेळेस भेडसावणारी ही समस्या आहे. आणि आजकाल सगळीकडं आपल्याला प्रेझेंटेशन करायचं असतं, तर त्याच्यामुळे काय होतं की आपण खूप कॉन्शियस झालेली असतात मुलं मुली की चेहरा खराब दिसतो, चेहऱ्याकडे बघावंसं वाटत नाही असं वाटायला लागतं. तर त्यासाठी काही होमिओपॅथिक औषधं आहेत. ही औषधं फार महत्त्वाची आहेत, काळजीपूर्वक ऐका. पहिलं म्हणजे बेलाडोना. बेलाडोनामध्ये जे पिंपल्स येतात, ॲक्ने जे येतात, हे लाल रंगाचे असतात, गुलाबी रंगाचे पिंपल्स, आणि ते पिंपल्स दुखतात. हे बेलाडोनाचं वैशिष्ट्य आहे. त्याच्या भोवती असं सर्कल तयार होतं आणि दुखणारे पिंपल्स हे बेलाडोनाचे असतात. त्याबरोबर पुढचं जे औषध आहे ते हिपारसल्फ. हिपारसल्फमध्ये हे मुळातच औषध चरत जाणाऱ्या जखमा, म्हणजे ज्या जखमा लवकर बऱ्या होत नाहीत आणि दीर्घकाळ राहतात, तसं सेप्टिक होणारे पिंपल्स ज्याच्यामध्ये पू तयार होतो आणि एक पिंपल आपल्याला कळत न कळत कपड्यानं, टॉवेलनं किंवा पिंपल्स फोडण्याची बऱ्याच जणांना सवय असते, ते जर पिंपल फोडलं तर त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये, एरियामध्ये दुसरे नवीन पिंपल्स येतात. तर ह्याच्यासाठी हिपारसल्फ हे अतिशय महत्त्वाचं औषध आहे. हिपारसल्फचं आणखीन एक वैशिष्ट्य महत्त्वाचं लक्षात ठेवा की हिपारसल्फचा पेशंट जो असतो ना, तो थंडीच्या बाबतीमध्ये फार अवेअर असतो. त्याला हवा सहन होत नाही, थंड हवा सहन होत नाही. इतका साशंक असतो की या खोलीमध्ये बसला असेल आणि दुसऱ्या खोलीमध्ये खिडकी जर उघडी असेल तरीसुद्धा तो सांगू शकतो की अरे ती खिडकी पहिली बंद करा.
इतकी थंडीच्या बाबतीमध्ये सेन्सिटिव्हिटी हिपारसल्फमध्ये आढळून येते. पुढचं जे औषध आहे ते सिलिशिया. सिलिशियामध्ये पाणीदार पिंपल्स चेहऱ्यावर येत असतात, तर पाणीदार पिंपल्स येत असतील तर त्याच्यासाठी सिलिशिया हे थर्टी पोटेन्सीमध्ये वापरायला हरकत नाही. हिपारसल्फ देखील थर्टी पोटेन्सीमध्ये चार चार गोळ्या तीन वेळा किंवा डायरेक्ट डायल्युशनच्या स्वरूपात मिळालं तर दोन थेंब तोंडावर टाकायचे, दोन थेंब जिभेवर टाकायचे, दोन थेंब दिवसातून तीन वेळा याप्रमाणे घेतल्यास पिंपल्स आपल्या कमी होतात. पुढचं जे औषध आहे ते मर्कसॉल. मर्कसॉलमध्ये काय होतं की मर्कसॉलमध्ये अतिशय फिल्दी पस पू तयार होतो पिंपल्समध्ये, जो पिवळसर रंगाचा असतो. अशा पू तयार होणारे जे पिंपल्स असतील तर त्याच्यामध्ये आपण मर्कसॉल या होमिओपॅथिक औषधांचा वापर अवश्य करा. पुढची आणखीन जी औषधं आहेत ना, याच्यामध्ये ब्युबोलाईक पिंपल्स, मोठे मोठे पिंपल्स गालावर, नाकावर, हनुवटीवर असे मोठ्या मोठ्या आकाराचे पिंपल्स, चिंचोक्या एवढ्या आकाराचे पिंपल्स जिथे येतात, गुलाबी असतात, दुखतात आणि नंतर त्याला एक तोंड फुटायला लागतं. अशा पिंपल्समध्ये ॲस्टॅरिस रुबेन्स नावाचं एक होमिओपॅथिक औषध आहे. ॲस्टॅरिस रुबेन्स आणि कालिब्रोम ही दोन महत्त्वाची औषधं अशा ब्युबॉनिक पिंपल्ससाठी खूप महत्त्वाची आहेत. पुढचं जे औषध आहे बोव्हिस्टा. जनरली प्युबर्टल एजमध्ये मुलींमध्ये बोव्हिस्टा आणि नॅट्रम म्युराटिकम पिरियड येण्याच्या अगोदर साधारणतः सात आठ दिवस अगोदर चेहरा पिंपल्सनं फुलायला लागला तर लक्षात घ्या की ही लक्षणं आहेत बोव्हिस्टा किंवा नॅट्रम्यूर या औषधांची. ह्या ही औषधं जी आहेत ना, ही सोळा सतरा वर्षाच्या ज्या प्युबर्टल एजमधल्या ज्या मुली आहेत यांच्यासाठी अतिशय परफेक्ट औषध आहे. या पिंपल्ससाठी आणखीन महत्त्वाचं जे औषध आहे ना, ज्याच्यामध्ये पू असणारे पिंपल्स येतात आणि त्याच्याबरोबर पोटाच्या तक्रारीसुद्धा असतात. बऱ्याचदा या मुलांचे पालक सांगतात की याच्या अंगामध्ये खूप हीट आहे किंवा याचा कोठा नीट साफ होत नाही किंवा याच्या पोटामध्ये खूप गॅसेस होतात. अशा जर तक्रारी असतील त्याच्याबरोबर तर कार्बो ॲनिमॅलिस आणि कार्बोव्हेज हे दोन महत्त्वाची औषधं लक्षात ठेवा. कार्बो ॲनिमॅलिस आणि कार्बोव्हेजचे पिंपल्स जे असतात ना, पिंपल्स गेल्यानंतर त्या ठिकाणी ब्लॅक हेड्स किंवा ब्लॅक स्पॉट्स राहत असतील तर ही दोन प्रमुख औषधं कार्बोव्हेज आणि कार्बो ॲनिमॅलिस ही औषधं त्यावर महत्त्वपूर्ण आहेत.
होमिओपॅथीमधलं मगाशी मी एक काली ब्रोम औषध सांगितलं, तसंच काली आयोडाईड हे सुद्धा औषध. काली ग्रुप जो आहे ना, अतिशय हट्टी ग्रुप आहे मुळातच. हे लोक स्वभावानं सुद्धा हट्टी असतात आणि यांचे पिंपलसुद्धा तेवढेच हट्टी असतात. एक पिंपल गेला की दुसरा येतो, दुसरे तिसरे चौथे गेले की परत पुढची पिंपल्स यायला सुरुवात होते. तर या हट्टी पिंपल्ससाठी काली ब्रोम आणि काली आयोडाईड ही महत्त्वाची होमिओपॅथिक औषधं आहेत. आपण याचा वापर तीस पोटेन्सीमध्ये करू शकता. लेडमपाल हे एक खूप महत्त्वाचं औषध आहे. लेडमपाल जनरली आम्ही होमिओपॅथीमध्ये जखमांसाठी किंवा सांध्यावर सूज आल्यास वापरतो किंवा गाऊटसाठी फार महत्त्वाचं औषध आहे. पण लेडमपालचे जे पिंपल्स आहेत ना, लेडमपालचे पिंपल्स लाल असतात, मोठे असतात आणि दुखणारे पिंपल्स असतात आणि जर तो पिंपल जर फुटला तर त्याच्यातून रक्तस्राव होतो. हे लेडमपालचं महत्त्वाचं लक्षण आहे. याशिवाय लेडमपाल आपण तीस किंवा दोनशे पोटॅन्सीमध्ये घेऊ शकता. याशिवाय दोन महत्त्वपूर्ण मदर टिंक्चर्स जे ओरिजिनल मदर टिंक्चरच्या फॉर्ममध्ये आपण आणू शकता. एक म्हणजे बर्बेरिस ॲक्विफोलियम, हे जे मदर टिंक्चर आहे पंधरा पंधरा थेंब तीन वेळा एक कपभर पाण्यामधून दिवसातून तीन वेळा घ्यायचं, पिंपल्स नाहीसे होतील. आणि इग्नेशिया म्हणून अजून एक दुसरं मदर टिंक्चर आहे. हे मदर टिंक्चर म्हणजे मुलार्क, मदर टिंक्चरचा अर्थ मुलार्क. हा मुलार्क जर आपण एक कपभर पाण्यामध्ये किंवा एक ग्लास पाण्यामध्ये पंधरा पंधरा थेंब दिवसात तीन वेळा घ्या आणि पिंपल्सपासून मुक्त व्हा. पिंपल्सच्या बाबतीमध्ये आणखीन एक फार महत्त्वाची सूचना, ते म्हणजे आपल्या केसामध्ये, डोक्यामध्ये डॅन्ड्रफ असेल तर पिंपल्सवर नुसता उपचार करून चालत नाही. अशा वेळेस पहिल्यांदा डॅन्ड्रफवर उपचार करा, सिबोरिया कॅपिटिस. त्या डॅन्ड्रफचा घाम सतत आपल्या भुवयांवर, चेहऱ्यावर, कपाळावर, नाकावर येतो आणि त्याच्यापासून रिपीटेडली पिंपल्स तयार होतात. बऱ्याचदा आपण लेप लावतात, वेगवेगळ्या जाहिराती बघून लेप लावतात मुली आणि पिंपल्स तात्पुरते जातात, पण परत पिंपल्स येतात. याचा अर्थ केसामध्ये कोंडा आहे का हे नक्की पहा आणि कोंडा जर असेल तर कोंड्याची ट्रीटमेंट अगोदर करा. आणि मी तर असं सुचवेन की गेल्या तेहतीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये माझ्या हे लक्षात आलेलं आहे की बऱ्याचदा जे पिंपल्सवर उपचार करतात ना, हे चेहऱ्यांना वेगळे वेगळे लेप करून लावत असतात. तर लेप लावण्याच्या भानगडीत शक्यतो पडू नका, कारण काय होतं त्याच्यामुळे घर्मग्रंथीची जी छिद्र आहेत आपल्या चेहऱ्यावरचे पोर्स आहेत, ते पोर्स ब्लॉक होतात आणि मग तिथे पिंपल होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. रादर आपण पिंपल्स कमी होण्यासाठी उपचार करताय, पण लेप लावल्यामुळे पिंपल्स वाढतात. त्यामुळे शक्यतो ट्रीटमेंट जी आहे ही पोटातून घ्यावी.
त्याच्याबरोबरच जंक फूड, एखादी आई सांगते की आमच्या मुलाला किंवा मुलीला खूप वरचं खायला लागतं, सारखं पिझ्झा, बर्गर, हे जंक फूड, बटा वडापाव हे सारखं खाल्ल्यामुळे काय होतं, आपण हाय कॅलरिक डाएट, चीज, पनीर युक्त असे पिझ्झा, बर्गर आपण खाता आणि त्याच्यामुळं काय होतं, हाय कॅलरिक डाएट खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये अचानक उष्मांक किंवा उष्णता निर्माण होते. ही उष्णता निर्माण झाल्यामुळे सुद्धा पिंपल्स येतात, कारण हॉर्मोन्स त्याला लगेच करस्पॉन्ड करतात, लगेच रिस्पॉन्स देतात आणि आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स अधिक प्रमाणामध्ये येतात. त्यामुळे भरपूर पाणी प्या, जंक फूड अवॉइड करा आणि पहा आपला चेहरा तजेलदार होतो की नाही. धन्यवाद.